नमस्कार, Fundayoption मी तुळशीराम बोलतोय. गणेशोत्सवासाठी खास घेऊन आलो तुमच्यासाठी खास ऑफर. ती असेल 3000 रुपयामध्ये अष्टविनायक दर्शन यात्रा. ही यात्रा असेल 2 दिवसांची. याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण करणार आहोत पुणे टू पहिल्या दिवशी करणार आहोत आपण 5 गणपतीचं दर्शन. त्याच्यामध्ये असेल मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, थेऊरचा चिंतामणी, रांजणगावचा महागणपती आणि ओझरचा विघ्नहर. आणि आपला रात्रीचा स्टे असेल तो ओझरमध्ये असेल. दुसऱ्या दिवशी करणार आहोत आपण लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचं दर्शन, त्याच्यानंतर ओझर महडचा वरदविनायक आणि पालीचा बल्लाळेश्वर. 2 दिवसाची यात्रा आहे. याच्यामध्ये तुम्हाला ऑल इन्क्लुझिव्ह टूर कॉस्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला मिळेल Pune to Pune travel, breakfast, lunch, dinner, high tea, पाण्याच्या बॉटल्स आणि स्नॅक्स सॅम्पल. आणि सोबत तुमच्या असेल Fundayoptionचा टूर मॅनेजर. याची ऑल इन्क्लुझिव्ह कॉस्ट आहे 3000 रुपये पर पर्सन, की जी इन्क्लुझिव्ह टॅक्सेस आहे. याच्यामध्ये 1000 रुपये पर पर्सन वरून तुम्ही बुकिंग करू शकता. राहिलेली अमाऊंट जी आहे तर ती बसमध्ये दिलीनंतर तरी चालते. तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर ते लवकरात लवकर बुकिंग करा. ही ऑफर फक्त अनंत चतुर्दशीपर्यंतच अवेलेबल आहे, त्याच्यानंतर ही ऑफर संपेल. आणि आपले या टूरचं डिपार्चर असेल 21 सप्टेंबरला. तशी आपली अष्टविनायक दर्शन यात्रा प्रत्येक शनिवारी असते, परंतु हे गणेशोत्सव स्पेशल डिपार्चर जे आहे तर ते फक्त 21 सप्टेंबरसाठीच असेल आणि ही ऑफर फक्त त्याच दिवसासाठी व्हॅलिड असेल. तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता. आपल्याकडं ऑनलाईन पेमेंट, त्याच्यानंतर कार्ड पेमेंट, सोबतच EMI facility सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्वरा करा आणि आपली सीट बुकिंग करा. धन्यवाद.